नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज चर्चा आहे ती बुधाच्या राशी परिवर्तनाविषयीची. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री नऊ वाजून बावन्न मिनिटांनी विद्या त्याचबरोबर बुद्धी, गणिताचा कारक असलेला हा बुध आपले राशी परिवर्तन करत आहे आणि तो शनीच्या मूल त्रिकोण राशीत म्हणजेच कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य दिनांक दहा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे इंग्रजी महिन्यानुसार अकरा एप्रिलपर्यंत हा बुध कुंभ राशीमध्ये असणार आहे. बुध हा ग्रह साधारणतः एका राशीमध्ये एकवीस दिवस म्हणजेच तीन आठवड्यासाठी असतो, परंतु यंदा मात्र हा बुध तब्बल सदुसष्ट दिवसांसाठी हा कुंभ राशीत असणार आहे. कारण हा बुध दिनांक सव्वीस फेब्रुवारी ते वीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये वक्र असणार आहे आणि म्हणूनच बुधाचा हा कालखंड कुंभ राशीमध्ये हा लांबलेला दिसून येत आहे. बुधाचे हे अधिपत्य आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच सध्याचे ए आयचे क्षेत्र, त्याचबरोबर सायबर नेटवर्क, शेअर मार्केट यामध्ये दिसून येतो. त्याचबरोबर बँकिंग आणि विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा बुधाचा प्रभाव हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून कुंभ राशीतील बुध हा प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे ठरत असते. बुध हा जेव्हा कुंभ राशीमध्ये प्रवेश करेल त्यावेळेला तेथे आधीपासूनच राहू हा विराजमान असणार आहे. राहू हा भ्रम आहे, त्याचबरोबर राहू म्हणजे छलावा आहे आणि बुध हा बुद्धी आहे. बुध आणि राहू यांच्या या युतीवर गुरुची शुभदृष्टी असणार आहे. असा हा बुध प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येत आहे हे आता आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. बुध या ग्रहाकडे एकच दृष्टी असते आणि ती म्हणजे सातवी. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये बुधाला कुमार ही संज्ञा प्राप्त आहे. असा हा बुध मेष राशीसाठी तृतीयेश आणि षष्ठेश आहे आणि सध्या तो लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची पा सातवी दृष्टी मेष राशीसाठी पंचम भावावर पडत आहे. धनागमनासाठी शेअर मार्केटच्या दृष्टीने, त्याचबरोबर नवीन स्टार्टअप जर सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा बुधाचा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. वक्रकाळामध्ये मात्र पूर्वीचे काही जर वाद असतील तर ते मात्र वर येण्याची शक्यता ही दिसून येत आहे. विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर मेष राशीच्या जातकांसाठी विद्याभ्यासासाठी हा कालखंड चांगला आहे. त्याचबरोबर मेष राशीचे जे जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे, परंतु यामध्ये त्यांच्या आकर्षणामध्ये बुद्धीची म्हणजेच बुद्धिमत्तेची शक्यता हा ही जास्त असणार आहे. म्हणजेच प्रेमीजनांना त्यांची हुशारी ही आकर्षित करणार आहे. एकंदरीत मेष राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे आणि मेष राशीसाठी हा एक श्रेष्ठ कालखंड देखील असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी बुध हा द्वितीय भावाचा आणि पंचम भावाचा स्वामी आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. दशम भावामध्ये बुधाला कारकत्व मिळत असते. धनेशाचे कर्मभावात गोचर ही तुमच्यासाठी अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती स्थिती आहे. तुमच्या मेहनतीने तुम्ही धनसंचय करू शकणार आहात. करिअरमध्ये सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. जे मीडिया क्षेत्रात, मार्केटिंगसारख्या क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर कला क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असाच असणार आहे. तुम्ही प्रसिद्धीच्या झोतात येताना दिसत आहात. नोकरीमध्ये सुद्धा तुमचे बुद्धिकौशल्य हे विशेषत्वाने इतरांना जाणवणार आहे. महत्त्वाची कागदपत्रे ही मात्र तुम्ही या कालखंडात नक्कीच सांभाळली पाहिजेत आणि तुमच्या गोपनीय गोष्टी ह्या गुप्त ठेवल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांसाठी आणि व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. ज्यांना स्किनच्या तक्रारी आहेत म्हणजे त्वचेच्या ज्या समस्या असतील तर त्यांनी मात्र या कालखंडात स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची उपासना वृषभ राशीच्या जातकांसाठी या कालखंडात हितावह ठरणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा बुध लग्नेश आणि चतुर्थ भावाचा म्हणजे सुखभावाचा स्वामी असून भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी सुद्धा ही स्थिती अत्यंत श्रेष्ठ अशी असणार आहे. नव्याचे आकर्षण हे त्यांच्यामध्ये असलेले हे विशेषत्वाने दिसून येणार आहे. आधुनिक विचारसरणीला प्राधान्य देण्यासाठी तरुणाई ही उत्सुक असलेली दिसून येत आहे. प्रवासाचे योग हे सुद्धा या कालखंडात घडून येताना दिसत आहेत. त्याचबरोबर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. ज्येष्ठांशी मात्र तुमचे काहीसे वैचारिक मतभेद हे होऊ शकतात, परंतु भाग्यातील बुध हा तुमच्यासाठी भाग्याची जोड निर्माण करताना दिसत आहे आणि म्हणून मिथुन राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचर भ्रमण अनुकूलरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा श्रीहरी विष्णूची किंवा विठ्ठलाची किंवा श्रीकृष्णाची जर आराधना करी तर त्यांना सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण श्रेष्ठ फलदायी ठरण्यास मदत मिळणार आहे.
तर कर्क राशीच्या जातकांसाठी तृतीय भावाचा आणि व्ययभावाचा हा बुध स्वामी असून तुमच्यासाठी तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. अष्टम भाव हा अवयोगाचा भाव आहे, हा गुप्ततेचा भाव आहे. गहन अध्ययन किंवा संशोधन जे करणार आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड अनुकूल असाच असणार आहे. रिसर्च क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड सुवर्ण संधी घेऊन येताना दिसत आहे. मात्र कर्क राशीच्या जातकांनी पैशांचे नियोजन करणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनाला तुम्ही या काळामध्ये बळी पडू नये. स्वास्थ्याचा विचार केला तर त्वचेचे जर विकार असतील तर त्यांनी या कालखंडात स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर ॲलर्जी सदृश्य विकारांपासून सुद्धा दूर राहावे. ज्यांना ॲलर्जीचा त्रास आहे त्यांनी विशेष खबरदारी घेणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्या आहारावर नियंत्रण हे सुद्धा त्यांनी ठेवले पाहिजे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी द्वितीय भावाचा आणि लाभभावाचा म्हणजेच अकराव्या भावाचा हा बुध स्वामी असून सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही तुमच्यासाठी व्यक्तिमत्व भावावर पडणार आहे. दाम्पत्य, भागीदारी, व्यापार यांचा हा भाग आहे. दाम्पत्य जीवनात छोट्या मोठ्या कुरबुरी ह्या घडताना दिसून येत आहेत, कारण हा बुध राहूने युक्त असणार आहे. त्याचबरोबर दाम्पत्य जीवनामध्ये अबोला निर्माण करणे किंवा संशय घेणे अशासारख्या गोष्टी हा राहू येथे निर्माण करत आहे, म्हणून त्यांनी योग्य ती खबरदारी घेणे हे गरजेचे असणार आहे. परंतु त्याकडे फारसे लक्ष देण्याचे कारण असणार नाही, कारण गुरुची नववी दृष्टी ह्या बुध आणि राहूच्या युतीवर असणार आहे. व्यापारासाठी हा कालखंड चांगला आहे, मात्र जे भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांनी मात्र सावधानतेने राहणे हे गरजेचे असणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड एकंदरीत ठीकठाक असलेला दिसून येत आहे. या कालखंडात दाम्पत्य जीवन सुखी राहण्यासाठी तुम्ही तुमच्या जोडीदाराला एखादे सुंदरसे जर गिफ्ट दिले तर ते तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा बुध लग्नेश आणि दशमेश असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि त्याची दृष्टी तुमच्यासाठी व्ययभावावर पडणार आहे. षष्ठ भाव हा रोग, शत्रू, ऋण म्हणजेच कर्ज यांचा भाव आहे. येथे असलेला हा बुध तुमची तीक्ष्ण आणि चाणाक्ष बुद्धीचा प्रत्यय हा इतरांना कार्यक्षेत्रामध्ये घडवून देताना दिसत आहे. नोकरीमध्ये कामाचा अतिरिक्त ताण हा तुम्हाला सहन करावा लागणार आहे, त्यामुळे मानसिक त्रासामध्ये वाढ होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. स्वास्थ्याचा जर विचार केला तर सात्विक आणि घरचे अन्न खाणे तुमच्यासाठी कधीही हिताचे असणार आहे. बाहेरचे मसालेदार पदार्थांपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवले पाहिजे. त्याचबरोबर या कालखंडामध्ये तुम्ही तुमचे वाहन हे सुद्धा सावधानतेने वा चालवणे हे गरजेचे असणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येत आहे, मात्र विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असाच असणार आहे. जे बँकिंग क्षेत्रामध्ये अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांग चांगला असणार आहे.
कर्क राशीच्या जातकांनी सुद्धा बुधाचे हे गोचर भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरण्यासाठी श्रीहरी विष्णूची आराधना करणे, त्याचबरोबर तुलसी मातेची आराधना करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. अशा रीतीने आज आपण बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेमध्ये आज आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे. उरलेल्या भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चाही पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.